नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत दारुण अपयश आल्याच्या पार्श्वभूमीवर उबाठा शिवसेना आता काँग्रेसची संगत तोडायच्या तयारीत असून मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीची साधी दखलही घेतलेली नाही. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला दारुण अपयश आले. त्यांची कारणं शोधण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मुंबईतल्या 36 मतदारसंघामध्ये विशेष निरीक्षक नेमून शिवसर्वेक्षण करून घेतले. या शिवसर्वेक्षणामध्ये शिवसेनेच्या संघटनेचा जो कणा आहे तो प्रत्येक शाखांवर जाऊन शाखा प्रमुख आणि तिथल्या प्रमुख शिवसैनिकांशी बोलून आपल्या पक्षांचे विधानसभा निवडणुकीत नेमके काय चुकले, संघटनात्मक पातळीवर आपण कुठे कमी पडलो, राजकीय भूमिका घेताना आपल्याला कुठे अपयश आले याची तपशिलावर माहिती घेतली गेली. त्याचा सविस्तर अहवाल तयार करून तो उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला. या शिवसर्वेक्षणाचा निष्कर्ष असा निघाला की काँग्रेसची साथ संगत केल्यामुळे आपले हिंदुत्व पातळ झाले, त्यामुळे आपण मतदारांना पुरेशा शक्तिनिशी आपली करू शकलो नाही. लाडकी बहीण योजनेचा परिणाम मतदारांवर टिकून राहिला. आपण जरी लाडकी बहीण योजना सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले होते तरी यांनी ती योजना सुरू केली, त्यांनाच मते का देऊ नयेत अशी विचारणा मतदारांनी केली. त्या प्रश्नावर आपल्याकडे उत्तर नव्हते. सबब आपण काँग्रेसची संगत सोडून देऊन प्रखर हिंदुत्वाचा आधार घेत स्वबळावर निवडणूक लढवावी असा फीडबॅक शाखा प्रमुख आणि गटप्रमुखांनी दिल्याचे शिवसर्वेक्षण अहवालातून नमूद केले आहे. स्वतः उद्धव ठाकरे हा अहवाल बारकाईने तपासून त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेणार असून शिवसर्वेक्षणाच्या विशेष निरीक्षकांची त्यांच्या समवेत बैठक होणार आहे. पण या सगळ्या शिवसर्वेक्षणात अथवा उद्धव ठाकरेंच्या राजकीय निर्णयात सध्या तिच्या आघाडीत काम करतात त्या महाविकास आघाडीतला तिसरा घटक पक्ष शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याची साधी दखलही घेत गेली नसल्याचे दिसून आले. कारण मुंबईत शरद पवारांच्या अखंड राष्ट्रवादीची मुळात ताकदच नव्हती. त्यात राष्ट्रवादीत फूट पडून अजित पवार आजचे राष्ट्रवादी घेऊन गेल्यानंतर पवारांच्या राष्ट्रवादीचे मुंबईतले अस्तित्व शिल्लक उरले नव्हते. अशा स्थितीत त्यांच्या राष्ट्रवादीशी जुळवून घेतले काय किंवा जुळवून घेतलेले जुळून घेतले काय किंवा न जुळून घेतले काय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला काहीच फरक पडत नाही असे लक्षात आल्याने शिवसर्वेक्षणात पवारांच्या राष्ट्रवादीची दखलही घेतली गेली नाही. अर्थातच उद्धव ठाकरेंच्या निर्णयामध्ये पवारांच्या राष्ट्रवादीला काही विचारण्याचे कारण उरले नाही. त्यामुळे स्वतः शरद पवार देखील गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांपासून विशिष्ट अंतर राखून आपले राजकीय वाटचाल करताना दिसत आहे. ज्या महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत काही उपयोगच झाला नाही ती टिकून तरी काय करायचे? उलट त्या महाविकास आघाडीचे डोक्यावरचे ओझे लवकरात लवकर उतरवून महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये स्वतंत्र वाटचाल करता येईल का, याची चाचणपाणी पवारांची राष्ट्रवादी देखील करत असल्याच्या बातम्या आहेत. परंतु त्यांच्या राष्ट्रवादीतल्या उरलेल्या 10 आमदारांना आणि अजित पवारांच्या सत्तेची वळचण खुणावत आहे. त्यामुळे पवार लगेच कुठला निर्णय घेण्याच्या राजकीय स्थितीत उरलेल्या नाहीत. किंबहुना आपले उरलेले आमदार टिकून राहणार याची चिंता आता पवारांना सतावत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.